जो विकास अजितदादांनी बारामतीला, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, तसंच पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ते करून दाखवलेले आहे. तोच पॅटर्न ह्या ठिकाणी आम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये राबवायचा आहे. जर मला जर सांगितलं असतं पक्षाने की एकशे पंधरा जागा लढा, तरी माझ्याकडे त्या ठिकाणी उमेदवार होते, पण काही काही ठिकाणी ते सक्षम नसल्यामुळे आम्ही त्यांना उमेदवारी दिली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही कधीच कोणतीही जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी आम्ही केलेलं नाही.
राज्यभरात महानगरपालिकेचा रणधुमाळ सुरू आहे. आपण जर पाहिलं तर राज्यातील सर्वच पक्ष आता आपल्या पूर्ण ताकदीने महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी लागलेले आहेत. अनेक जिल्ह्यामध्ये युत्या झाल्यात, आघाड्या झाल्यात, मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये युतीतील जे पक्ष आहेत ते वेगवेगळे आपली लढत लढत आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे Abhijit Deshmukh आहेत. कसं बघता, तुमच्या युतीतले जे मित्र आहेत ते तुमच्या आज विरोधात आहेत, कुठेतरी त्यांचे सुद्धा आव्हान तुम्हाला पेलावं लागेल?
नक्कीच, कारण की आम्ही त्या ठिकाणी महायुतीबरोबर लढण्यासाठी आम्ही तयार होतो, पण त्या ठिकाणी त्यांच्याकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला नाही. आमची एक बैठकसुद्धा त्या ठिकाणी झाली, पॉझिटिव्ह बैठक झाली. त्याच्यानंतर आम्ही दोन ते तीन वेळेस त्यांना संपर्क केला, पण त्याच्यानंतर त्यांनी आमच्याशी संपर्क साधला नाही. नाविलाजाने आम्ही त्या ठिकाणी आम्ही युती तोडून या ठिकाणी आता जवळपास छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अठ्ठ्याहत्तर उमेदवार आम्ही त्या ठिकाणी उभे केलेले आहेत.
आज शहराभरात मध्ये आपण जर पाहिलं तर अजित पवारांचे बॅनर आम्हाला पाहायला मिळाले. कुठेतरी बारामतीचा जो पॅटर्न आहे तोच पॅटर्न संभाजीनगरात राबवण्याचा तुमचा विचार सुरू आहे का?
हो, नक्कीच. जो विकास अजितदादांनी बारामतीला, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, तसंच पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ते करून दाखवलेले आहे. तोच पॅटर्न ह्या ठिकाणी आम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये राबवायचा आहे. त्यामुळेच आम्ही तसे ते बॅनर त्या ठिकाणी शहरामध्ये लावलेले आहेत.
बरं, आपण जर पाहिलं तर कुठेतरी अजित पवार हे सातत्याने विकास या मुद्द्याकडे त्यांचं लक्ष असतं. ते म्हणतात की जाती आणि धर्माच्या राजकारणापलीकडे आपण विकासावर बोलावं. मात्र दुसरीकडे कुठेतरी संभाजीनगरची महानगरपालिका ही धार्मिक मुद्द्यांवरच बहुतांश वेळा लढवल्या जाते. कुठेतरी हे पण आव्हान असणार आहेत, कारण की जे पक्ष आता धार्मिक मुद्द्यांवर लढ-, लढाई लढणार आहेत त्यांनाच मतं पडतील असं वाटतंय का, आणि तुम्ही कुठेतरी मागे राहताल?
शंभर टक्के तसा प्रयत्न त्यांच्याकडून होत आहे आणि मागील तीस वर्षापासून त्याच पद्धतीने इलेक्शन शहरामध्ये लढवले जात आहे. हिंदू मुस्लिम असेल, निळा पाहिजे का तिळा पाहिजे, छत्रपती संभाजीनगर पाहिजे का औरंगाबाद पाहिजे, अशाच पद्धतीने इलेक्शन त्या ठिकाणी लढले गेलेले आहे. त्यामुळेच ह्या ह्या वेळेस इलेक्शन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विकासाच्या दृष्टिकोनातून लढणार आहे.
बरं, बाहेर त्यांचं आव्हान असणारच आहे, मात्र यावेळेस घरच्यांचं सुद्धा आव्हान असणार आहे. मी काय बोल का बोललो ते तुम्हाला कळलंच असेल, कारण की तुमच्याच पक्षातले जे जुने सहकारी आहेत ते तुमच्या आज विरोधात उभे राहणार आहेत. कुठेतरी हे मनाला दुःख देणारी गोष्ट आहे.
नक्कीच तसं आहे, पण सगळ्यांना पक्ष त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न असतो. त्यांनाही पक्ष वाढवायचा आहे, आम्हालाही राष्ट्रवादी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी वाढवायचा आहे. मा मागील काही वर्षापासून आमची शहरामध्ये ताकद कमी होती, आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी आमची ताकद त्या ठिकाणी वाढवायचं आहे. आमचेही आमदार खासदार ह्या ठिकाणी निवडून आणायचे आहे, त्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
बरं, तुम्ही ताकद वाढवताय, मात्र तुम्ही सहकारी जे तुमचे मित्र आहेत किंवा युतीमधले जे पक्ष आहेत त्यांच्यात नाराज लोकांना भेटताय आणि कुठेतरी त्यांच्याकडूनच तुम्ही ताकद वाढवताय का?
नाराजीचा प्रश्न असा आहे की त्या जो भाजपचा जो कार्यकर्ता होता त्याला मी भेटायला गेलो होतो, त्याचे माझे व्यक्तिगत एक पंधरा ते वीस वर्ष जुने संबंध आहे.
हा. बर. हा.
त्या भागातील माझ्या कार्यकर्त्याचा मला फोन आला की बाबा त्या भदाने यांची तब्येत थोडीशी खराब झालेली आहे, भैया आपण आलात तर त्याला चांगलं वाटेल.
हा हा.
त्या ठिकाणी मी त्याला एक कर्टसी त्या ठिकाणी भेट दिली. त्यांना काही असं बोललो नाही की आमच्या पक्षात या तुम्ही, आम्ही पुरस्कृत करतो, असा कोणतीही नाही. एक सदिच्छा भेट त्या ठिकाणी होती, बाकी काही विशेष नाही.
नाही, मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर तुम्ही आता बोलला की पक्ष वाढवायचा आहे, मात्र पक्ष वाढवताना तुम्हाला सर्वच लोकांना सोबत घ्यावं लागेल. आपण जर पाहिलं तर संभाजीनगरात हिंदू आणि मुस्लिम हे दोन प्रामुख्याने वोट बँक आहेत, तर कशा प्रकारे तुम्ही जाती आणि धार्मिक समीकरण शहरात ठेवलेले आहेत जेणेकरून त्या वार्डनुसार किंवा त्या विभागानुसार तुम्हाला ती मतं पडतील?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कधीच जातीपातीचं त्या ठिकाणी राजकारण केलेलं नाही.
बर.
आमच्याकडे हिंदू बहुल भागामध्ये पण आमच्याकडे कार्यकर्ते, मुस्लिम भागात पण आहे, दलित एरियामध्ये पण आमच्या त्या ठिकाणी आमच्याकडे कार्यकर्ते, त्यामुळे ती अडचण आम्हाला नाही आहे.
हा.
जर मला जर सांगितलं असतं पक्षाने की एकशे पंधरा जागा लढा, तरी माझ्याकडे त्या ठिकाणी उमेदवार होते, पण काही काही ठिकाणी ते सक्षम नसल्यामुळे आम्ही त्यांना उमेदवारी दिली नाही. आणि ज्या ठिकाणी आम्ही सक्षम होतो त्या ठिकाणीच आम्ही त्या ठिकाणी इलेक्शन लढवतो आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही कधीच कोणतीही जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी आम्ही केलेलं नाही.
बरं, संभाजीनगरकरांना आजही पाणी नाही आहे, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, वाहतुकीचे प्रश्न आहेत, कुठेतरी प्रामुख्याने जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघता आणि राष्ट्रवादी काँग्रेसला लोकांनी का निवडून द्यावं, काय करणार आहात तुम्ही असं?
राष्ट्रवादी काँग्रेसला याच्यासाठी निवडून द्यायचं आहे की जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे मागील पंधरा वर्षापासून आतापर्यंत मला वाटतं दोन ते तीन इलेक्शन त्या पाण्याच्या प्रश्नावर लढले गेलेले आहेत. आज सुद्धा तुम्ही कोणत्याही भागात जा की वीस मिनिटाच्या वर पाणी त्या ठिकाणी येत नाही, आणि ते पण आठ दिवसामध्ये पाणी येतं. आमचं लोकांना तेच म्हणणं आहे की बाबा जर आमची सत्ता आली तर विदिन एक वर्षा दीड वर्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टी सुरळीत करू, पाईपलाईन सुरू करू, काम लवकरात लवकर करू आणि चोवीस तास तुम्हाला पाणी कसं मिळेल यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तसंच शहरामध्ये कोणत्याच भागात महिलांना असो किंवा पुरुषांना असो शौचालय नाही आहेत. शहराची लोकसंख्या ही वीस लाख झालेली आहे.
वीस लाखाच्या लोकसंख्येला मला वाटतं मोजून पाच ते सहा ठिकाणी फक्त शौचालय असतील, तर त्याची गरज आहे तीनशे ते साडेतीनशेच्या आसपास आपल्याला त्या ठिकाणी शौचालय असणे गरजेचे आहे. त्या गोष्टी पण आम्ही त्या ठिकाणी आम्ही जर निवडून आलो तर त्या ठिकाणी करणार आहोत.
तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण दुसरीकडे पर्यटन राजधानी म्हणून इकडे पाहिलं जातं संभाजीनगरला. अ, विकासामध्ये पर्यटन सुद्धा गरजेचं असतं, कारण जिथे जास्त पर्यटन तिथला जास्त विकास अशी संकल्पना आहे. मात्र कोणताच पक्ष आज पर्यटनावर बोलायला तयार नाहीये, कारण की पर्यटनाची संख्या कमी होते, वाहतुकीचा प्रश्न असेल, नंतर पर्यटन स्थळावरील जे काही अतिक्रमण आहे त्याचा प्रश्न असेल, कुठेतरी यावर तुम्ही आवाज उठवायला हवा, कारण महानगरपालिकेची निवडणूक आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
नक्कीच त्यासाठी आम्ही ऑलरेडी आमचे जे पर्यटन मंत्री होते त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं होतं राष्ट्रवादी म्हणून.
हां. बरं. हां.
त्या ठिकाणी आम्ही ऑलरेडी त्यांना निवेदन दिलं आहे की बाबा जे पर्यटन स्थळ असतील शहराच्या आजूबाजूला, जसं मकबरा असेल, पानचक्की असेल, या भागातील रस्त्याचा प्रश्न असेल किंवा अतिक्रमणाचा प्रश्न असेल, तो ताबडतोब त्या ठिकाणी कशा पद्धतीने मार्ग लागता येईल, कारण की देश विदेशातून लोक आपल्या ह्या ठिकाणी शहरामध्ये येतात आणि पर्यटन वाढलं तर सगळं आता जसं तुम्ही मागे घातले की तसं डेव्हलपमेंटसाठी आपल्याला पर्यटन असणं गरजेचं आहे. तसंच त्याचप्रमाणे अजंठा असेल, वेरूळ असेल, या भागातलाही विकास म्हणावा तसा अजून झालेला नाही, तरी आम्ही त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून त्या ठिकाणी निश्चित आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
अ, बरं, हे अ, तुम्ही बोलला तुमची पर्यटनावर भर असेल, मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आज तुम्ही सुद्धा सत्तेमध्ये आहात, अनेक वर्षापासून अ, युतीमध्ये आहात. अ, कुठेतरी आता जे काही सहकारी आहेत त्यांना आक्रमकपणे पुढे जाताना किंवा या मुद्द्यांवर तुम्हाला हात ठेवताना कुठेतरी अ, मागे सरावं लागेल का तुम्ही आक्रमकता तीच धरणार आहात त्यांना प्रश्न विचारताना?
हे बघा, आक्रमकता असणं, शांत असणं याचं काही नाही. आम्ही लोकांना आम्ही काय करणार आहेत हे सर्व पटवून देणार आहोत.
बर.
आतापर्यंत जे जे वंदे मातरम म्हणा किंवा काय जे काही गोष्टीवर ते इलेक्शन लढत होते त्या पद्धतीने आम्ही इलेक्शन लढणार नाही. आम्ही आमचा अजेंडा घेऊन लोकांसमोर जाणार आहेत. आम्ही विकासाचा अजेंडा त्या ठिकाणी लोकांसमोर ठेवणार आहे. लोकांनाही माहिती आहे मागील तीस वर्षापासून आता त्यांनी काय विकास केला आणि काय नाही केला आहे, त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने विकासाच्या याच्याने जाणार आहोत.
म्हणजे मित्रपक्ष असले तरी पण तुम्ही त्यांच्या चुकांवर हात ठेवणार आहात असंच.
हो, शंभर टक्के चुकांवर आठवणार आहे त्यांच्या.
बर. अ, पण आता महापौरसाठी एक ठराविक आकडेवारी लागते, असा जर विचार आला की बुवा आपली आकडेवारी कमी पडते तर मी हात कोणाला मिळवणार आहात, भाजप का शिवसेना, कोण जवळचा आहे?
आज त्याचं त्याबद्दल मी आज काहीच बोलू नाही शकत.
बर.
ज्यावेळेस ती आकडेवारी येईल त्यावेळेस ती काय सिच्युएशन असेल त्याच्याने आणि आमचे जे वरिष्ठ जे आदेश देतील त्या हिशोबाने आम्हाला काम करावं लागेल.
हां. महापौर कोणाचा आहे?
महापौर राष्ट्रवादीशिवाय कोणाचाच होऊ शकत नाही, एवढं मी निश्चित सांगतो.
अ, नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, Abhijit Deshmukh आणि त्यांचं म्हणणं आहे की महापौर हा आमचाच असेल. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.